सोलापूर विमानतळ परिसराची सुरक्षितता अबाधित ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली विमान प्राधिकरण विभागाची संयुक्त बैठक घेण्यात आली. सोलापूर विमानतळ परिसराची सुरक्षितता अबाधित ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या उपस्थितीत विमान प्राधिकरण आणि संबंधित विभागांची संयुक्त बैठक घेण्यात आली. बैठकीनंतर सोलापूर महापालिकेच्या वतीने विमानतळ परिसरालगत राहणाऱ्या नागरिक, व्यापारी, दवाखाने, मटण मच्छी विक्रेते आणि गॅरेज धारकांना लेखी सूचनापत्रे देण्यात आली आहेत. अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने सर्वेक्षण सुरू केले आहे. निरीक्षणादरम्यान काही नागरिकांकडून विमानतळाच्या कुंपणालगत कचरा टाकणे, टायर जाळणे, पतंग उडविणे तसेच अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणाचे प्रकार आढळले. या कृतीमुळे घारी व पक्षी आकर्षित होऊन विमान सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. महापालिकेने स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कचरा फक्त घंटागाडीतच टाकावा, उघड्यावर मांसवर्गीय कचरा टाकू नये, टायर वा रबर जाळू नये, पतंग उडविणे, अतिक्रमण व अनधिकृत बांधकाम तात्काळ थांबवावे, दवाखान्यांनी बायोमेडिकल कचरा योग्य पद्धतीने नष्ट करावा. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा महापालिकेने दिला आहे. नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी जबाबदारीने सहकार्य करून विमानतळ परिसराची स्वच्छता व सुरक्षितता राखावी, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी केले.